पडलेले किल्ले पुन्हा जिंकणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विश्वास. ठाकरेंना मराठी माणसानं नाकारलं, देवेंद्र फडणवीस यांचं आकडेवारीसह वक्तव्य. ठाकरेंना मराठी माणसानं नाकारलं, आकडेवारीसहित देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. राहुल गांधी काँग्रेस संसदीय गटनेतापदी, काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये निर्णय. रालोआचं सरकार टिकणार नाही, संजय राऊत यांची भविष्यवाणी, तर नरेंद्र मोदी ढोंगी, संजय राऊत यांची टीका. शिवबाठा पुन्हा फुटणार, शिवबाटाचे दोन खासदार संपर्कात, नरेश म्हस्के यांचा मोठा दावा. आरक्षण न दिल्यास विधानसभेमध्ये दोनशे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देऊ, आता विधानसभेमध्ये नाव घेऊन पाडू, जरांगे यांचा सरकारला इशारा. कोल्हापुरात लागले शरद पवार यांचे फलक, फलकाच्या माध्यमातून राष्ट्रवादीला डिवचलं, कोल्हापूरमध्ये लागलेले शरद पवारांचे फलक व्हायरल. नेहरूंनंतर नरेंद्र मोदीच रविवारी सलग तिसऱ्यांदा घेणार पंतप्रधान पदाची शपथ, नवी दिल्लीमध्ये राष्ट्रपती भवनामध्ये शपथविधीची जोरदार तयारी. आणि रविवारच्या शपथविधीपूर्वी हवाई उड्डाणांवरती निर्बंध, नवी दिल्लीकडे येणाऱ्या विमान वाहतुकीमध्ये बदल, देशोदेशीचे पाहुणे शपथविधीला निमंत्रित.